पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्याद्वारे येवलेकरांसाठी स्पीडने लवकरात लवकर पाणी नदीवर तीन मोऱ्या टाकून या ठिकाणी गेट बसवण्यात येणार आहे व हे पाणी दरसवाडी धरणात लवकरात लवकर पोहोचवले पाहिजे असे नियोजन करण्यात येत असून याचा संशय उर्दूळ परसूल, भोयगाव या परिसरातील शेतकऱ्यांना पडल्याने त्यांनी एकत्र येत सदर पाटावरच गेटच्या ठिकाणी जेथे गेट बसवणार आहे त्या ठिकाणी कामच बंद केले व प्रकल्प विभागाचे अभियंता यांना जाब विचारला. याच घटनेची दखल घेऊन चांदवडचे आमदार राहुलदादा आहेर यांनी नांदूर मधमेश्वर प्रकल्प अभियंता व परिसरातील शेतकरी वर्ग यांची सदर पाटाच्या ठिकाणी जागेवरच बैठक घेऊन चर्चांती शेतकरी वर्गाची समजूत काढली.
या पुणेगाव कालव्याला चतुर्थ सुधारित मान्यता मिळून संपूर्ण कालव्याचं अस्तारीकरण काम चालू आहे. किलोमीटर साठवर भाटगाव नाला येथे गेट ठेवून त्यातून संपूर्ण कालव्याची जी वहन क्षमता आहे त्या वहन क्षमतेचं गेट ठेवून दरसवाडी डायरेक्ट पाणी जाईल अशा पद्धतीचं काम चालू असल्याची पुढील सर्व गावकऱ्यांची भावना निर्माण झालेली होती. परंतु भाटगाव नाल्यावर जे गेट बसवलं जाणार आहे ते फक्त आपत्कालीन कारणासाठी बसवणार असल्याने तसेच कालव्याचं अस्तारीकरण व इतर कामे चालू असताना किलोमीटर साठच्या पुढे कुठलंही काम पाटबंधारे विभाग करत नव्हतं आणि पुढे खरोखर कामं मंजूर असतानाही हे का करत नाही का पुढील भाग कायमच वंचित राहणार असे आहे. या भावनेतून सर्व ग्रामस्थांनी काल त्या ठिकाणी भाटगाव नाल्यावर जाऊन दरसवाडीकडे जिथून पाणी सोडण्याचं जे नियोजन चाललंय ते बंद केलेलं होतं. परंतु भाटगाव नाल्यावर ते बसवत असलेलं गेट हे आपत्कालीन आहे का ज्या वेळेस काही परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस उघडेल किंवा भोयगावपर्यंत भोयगाव परसूल रस्त्यापर्यंत असलेल्या शेतकऱ्यांचं बंधारे भरण्यापर्यंत. पण हे पुणेगावचं पाणी या ठिकाणी पुणेगाव ते परसूल नाला या नियोजनाप्रमाणेच येणार असल्याची संपूर्ण माहिती या विभागाचे कार्यकारी अभियंता ढोक चवळे साहेब, नांदूर मधमेश्वर प्रकल्प नाशिक आणि उपअभियंता आपल्या घुगे मॅडम यांनी दिली. तर आमदार साहेबांनी बी कालची या भागातील आक्रमक शेतकरी यांची परिस्थिती पाहिल्यानंतर गांभीर्याने या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून असलेल्या संपूर्ण कामाची माहिती शेतक अधिकाऱ्यांकडनं शेतकऱ्यांना द्यायला लावली.
यावेळी आमदार डॉक्टर राहुल आहेर, नांदूर मधमेश्वर धरणाचे प्रकल्प अधिकारी, कालवा कृती समितीचे अध्यक्ष तुकाराम सोनवणे यांच्या समवेत परसूल भोईगाव व उर्दूळ येथील शेतकरी वर्ग मनोज शिंदे, दिगंबर वाघ, समाधान आहेर, आर के मामा, हौशीराम सोनवणे, भागवतांना जाधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.